शिक्षक आणि माझ्या प्रिय मित्रांनो, सर्वप्रथम प्रजासत्ताक दिन मला बोलण्याची एवढी उत्तम संधी दिल्याबद्दल मी तुमचे आभार मानू इच्छिते. आज आपण सर्वजण आपल्या देशाचे 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी येथे आपल्या सर्वांसाठी हा एक मोठा शुभ आणि प्रसंग आहे. आपल्या एकामेकात हे अभिनंदन केले पाहिजे आणि राष्ट्राच्या विकासासाठी देवाकडे प्रार्थना केले पाहिजे. प्रजासत्ताक म्हणजे देशात राहणाऱ्या लोकांची सर्वोच्च शक्ती आणि योग्य दिशेने नेण्यासाठी राजकीय नेते म्हणून त्यांचे नेता प्रधान म्हणून निवडते. भारत सरकार आणि भारतीय नागरिकांच्या प्रक्रिया, कार्य, जबाबदाऱ्या, मूलभूत हक्क, मार्गदर्शक तत्त्वे यांचा समावेश असल्याने भारतीय संविधान हे लिखित स्वरूपात भव्य दस्तऐवज आहे. भारत संविधान मूलभूत तत्व लोकांचे लोकांसाठी आणि लोकांद्वारे यातून प्रचिती होते की देशाचे सारपतन हे भारतीय नागरिकांच्या हाती एकवटलेले आहे. एवढे बोलून माझ्या दोन चार शब्द संपवते. जय हिंद.